बॉलिंग आहे, बॉलिंग आहे.
सरपंच कशाला बोलवलं आम्हा सगळ्यांना इथं?
अरे मांदा, तुम्हाला सगळ्यांना ना बोलावायचं कारण म्हणजे ना, व्हॉट्सअप ग्रुपवर आहे ना आमचे पुणे जिल्ह्यातले जेवढे सरपंच आहे का त्या सरपंचाचा ना एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवर आहे ना एक जाहिरात आलेली आहे.
हा. बर.
शिरूरला आहे ना एक प्रीमियर लीग भरली, म्हणजे क्रिकेटची स्पर्धा भरलेली आहे.
होय.
आणि सगळ्या गावातून आहे ना सगळ्या सरपंचांनी त्यांचे संघ निर्माण केले, तयार केलेले आहेत.
हम्म.
आणि ते सगळे संघ आहेत ना ते खेळायला पाठवणार आहे. तर मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्या गावात गावातून पण आहे ना एक क्रिकेटचा संघ तिथं खेळायला गेला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
सरपंच
हा मग
गेला पाहिजे.
गेलाच पाहिजे.
आहे का नाही?
आणि मग
हा
मग म्हणून मी तुम्हाला याच्यासाठी बोलावले की बा आपल्याला एक संघ तयार करायचे
करू की आपल्या गावातून पण पाठवू.
आहे का नाही?
हा.
हा.
आता आपण इथं पाच सहा जण आहे, अजून चार पाच जण आपण घेऊ, एक अकरा जणांची टीम तयार करू,
हा.
हा.
आहे का नाही?
हा.
तर आता संघ संघाला नाव पाहिजे ना.
हा
हा.
हा
आता मग मी काय करतो माहिती का, आपला सरपंच संघ म्हणून नाव देतो,
चालतंय.
चालतंय.
चालतंय डन.
आहे का नाही?
हा.
मलठण नगरी सरपंच संघ,
हा.
वा, नाव
चालतंय चालतंय.
आहे का नाही?
एक नंबर आहे.
हा.
हा.
हम्म. बरं आता
मग संघ मालक तुम्ही का?
मग तिथं संघ मालक लागतो ना रे.
हा हा हा.
हा बरं आता संघ मालक झाला, आता स- आपल्याला हे पाहिजे ना, आपल्या संघाला कॅप्टन पाहिजे, आहे का नाही?
हा. हा कॅप्टन कॅप्टन हा कॅप्टन.
तर मी काय करतो माहिती आहे का, आपल्या संघाचा कॅप्टन म्हणून गोळ्याची निवड करतो,
वा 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 वा, लय भारी लय भारी.
अभिनंदन.
आहे का नाही?
हा.
बरं आता कॅप्टन झाला, आता व्हाईस कॅप्टन पाहिजे ना.
हा.
हा.
तर मग आपण काय करू माहिती का, व्हाईस कॅप्टन म्हणून आपण मंदाची निवड करू.
हा हा. वा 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 वा, लय भारी लय भारी.
वा वा वा, अभिनंदन बायको.
Thank you. आपण दोघं कॅप्टन व्हाईस कॅप्टन.
बर. अय बंड्या, तू इकडे थांब, अजिबात माझ्या बायको शेजारी थांबायचं नाही.
असं बोलतो काय कॅप्टन झाला म्हणून? होय. ए, गोळ्याचं कॅप्टन असेल ना तो गोळ्याचं मी अजिबात काहीच ऐकणार नाही.
हो थांबा. अं, बंड्या, तुला त्यांचं कॅप्टन म्हणून नाही ऐकायचं ना? अं, मी व्हाईस कॅप्टन आहे, माझा ऐक.
आ- आता तू व्हाईस कॅप्टन आहेस म्हणून तुझं ऐकतो मी सगळं, पण मी कॅप्टनचं अजिबात ऐकणार नाही.
हा.
म्हणजे कुठं उभं राहू सांग मी?
अं, कुठं नाही, इथंच उभा राहा, पण शांत उभं राहा. हा हा.
इथंच उभं राहू ना? हे असले कॅप्टनला बिप्टनला गिनीत नसतो आपण.
बरं बस, गप बस आता.
ए बरं झालं का तुमचं?
ए बायको काय?
अहो राहू द्या, चांगला प्लेअर
अरे आपलं काय चाललंय पुढचं? बरं मी काय म्हणतो, आपल्या संघामध्ये चांगला बॉलर कोण आहे?
मी आहे सरपंच. काय असं धप्पा धप विकेट घेतो ना, तुम्ही बघतच राहा फक्त.
होय, अरे वा तुषार, मस्त बॉलर मानलं.
मग
सरपंच, मी आहे ना बॅटमॅन.
हा होय,
हो अहो, हे हेलिकॉप्टरनी शॉट मारतो, हेलिकॉप्टरनी निसता.
हा
आणि लोक काय मारतात चौकार सिक्सर, मी आठ्या मारतो आठ्या.
ए त्या बापाने आत्या मारला होता का?
आणि हेलिकॉप्टरने शॉट मारतो.
हा
हो सरपंच, सांगा यांना बरं काय,
अरे हेलिकॉप्टरने शॉट नसतो तो, हेलिकॉप्टर शॉट असतो.
हा.
हा.
आणि पप्पू चौकाराने सिक्स असेल, आठी नसती.
हम्म.
मग
पण आहे ना मी चांगला बॅटमन.
पण बॅट्समॅन चांगला आहे तो.
हा आहे आहे आहे.
हा
चालतं चालतं चालतं,
पहिला मी जाणार बरं काय.
ओ ओ सरपंच, मला काही कॅच येत नाही, मी आहे ना आडवा पडून बॉल अडवणार.
हा ठीक आहे. हा
पण सिक्स चौका नाही जाऊन देणार.
हा काय असेल ते चांगलं करा, व्यवस्थित करा.
हा
हा, म- मला विचारा ना मी काय करतो ते.
हा हा, बंडू तू काय करतो?
मी ऑलराऊंडर आहे, मी मी सगळं करतो.
म्हणजे तो अष्टपैलू क- खेळाडू आहे.
अष्टपैलू खेळाडू आहे मी.
वा
वा वा वा.
मग
वा वा, छान.
नाही बंडू आहे ना खरंच आपल्या गावातला आहे ना, खरंच अष्टपैलू आहे ना, अं, खेळाडू पण आहे आणि कलाकार पण आहे.
मग मी हॉकी बी भारी खेळतोय अशी.
वा वा वा.
हो.
हा, क्रिकेट खेळायचं.
आपल्याला क्रिकेट खेळायचंय.
बरं सरपंच, मी किपरिंग करतो.
हा अरे जे करायचे ते करा, पण अगोदर तुम्ही काय करा माहिती का,
हा
हा
आता बघा पु- पुढच्या महिन्यामध्ये दहा तारखेला ब- चालू होत आहे हे स्पर्धा,
हा हा
हा
हा
तर त्याच्यासाठी आपल्याला आहे ना प्रॅक्टिस करावं लागेल ना.
कुठं करायची?
आ, बरोबर. अ,
अरे प्रॅक्टिस कुठे करायची तुम्हाला, जिथं करायची तिथं करा, पण चांगल्या ठिकाणी प्रॅक्टिस करा मस्तपैकी.
ए ग्राउंडला करू की.
हा.
बर चालतंय चालतंय.
लागा कामाला.
चला.
हा ए चला रे यार सगळ्यांनी चला लवकर पटापट.
हा
ए चार वाजता भेटू, चार वाजता.
हा, चला.
ए व्हाईस कॅप्टन चला.
चल
चला.
कॅप्टन राहू दे तिकडे, मरू दे.
चला बरं झालं आता प्रॅक्टिस होईल आणि स्पर्धेला पण ही पोरं जात्या, मस्त झालं. चला सरपंचाचा संघ.
रेडी का?
रेडी.
ए, सिक्स.
नाही आउट कुठे काय झाला?
वा वा.
आता बघा या बॉल आउट करीत असतो का ना मी आता व्हाईस कॅप्टनला.
ए कॅप्टन आउट.
आउट.
नाही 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 पोहोचले पोहोचले पोहोचले. नाही मी पोहोचले.
ए कॅप्टन, अरे काय फिल्डिंग बिल्डिंग करते नीट जरा थोडं काय, म्हणजे घरचे व्हाईस कॅप्टन म्हणून लगेच सोडायला काय?
काय रे? अरे मी बॉल अडवतोय ना, तू कर बॉलिंग.
आला लवकर.
हा
चल कुठून टाकणार आता. ए, कॅच.
कॅच.
ये फोर फोर फोर.
आईला चौका हाणलाय होय. आता बघ.
ए ए
मस्त मस्त मस्त.
चला चला
अरे काय धिंगाणा चालला इथं, काय करताय तुम्ही?
खेळायला लागलात आम्ही क्रिकेट नितन.
काय
प्रॅक्टिस करतोय आम्ही.
अहो सर,
अरे प्रॅक्टिस करता इथं रोडला कुठं गाड्या येत्यात, रोडला प्रॅक्टिस करतात का? मैदानात प्रॅक्टिस करायची ना.
अहो सरपंच, त्या मैदानामध्ये लय अडचण आहे, मग तिथं कस काय प्रॅक्टिस करणार, म्हणून इथं आलो.
सामान सगळं पडलेलं आहे तिथं, मग इकडं
हा
अरे अरे तिथली अडचण सामान बिमान काढा, तिथं प्रॅक्टिस करा, इथं रोडला नको.
आलो.
गाड्या येत्यात, गाड्या आल्यानंतर तुम्हालाच बाजूला जावं लागतंय ना, डिस्टर्ब तुम्हालाच होईल ना.
मग आता ते सामान काढायचं म्हटल्यावर आम्ही सगळे त्यातच थकून जाणार.
हा.
हा
एक काम करा, मी दो एक दोन चार माणसं पाठवतो, तुम्ही पण जा सामान काढा आणि तिथं खेळा, इथं नका खेळू, इथं कुठं गोंधळ घालता.
बरं चला रे पटांगणात.
बर चला तिकडे पटांगणात खेळ.
आणि तुमच्याकडे काय काय
तर बॅट आहे आणि बॉल आहे,
हे बॉल बी आहे की?
बॉल आहे आणि
आणि स्टंप?
स्टंप करणे आहे.
करण्या स्टंप आमचा.
अरे त्याला कुठे स्टंप करता रे, एक प्लेअर कमी पडेल ना तुम्हाला. एक अरे स्टंप दुसरं काहीतरी करा, त्याला त्याला खेळायला घ्या.
मग स्टंप नाही ना. बर चला काय
चला काहीतरी जुगाड करू चला.
बर चालतंय.
हा
हा हा
हा सरपंच घेऊन जा नवीन टप्प
जावा. हा तुम्ही प्रॅक्टिस करा, आपण खेळायला जाताना नवीन स्टंप घेऊ.
तुमच्या नावाने टुर्नामेंट आहे म्हणून म्हणलं सरपंच.
हो
चला ए चला रे, चला.
हे चला.
काय बाबा यांना प्रॅक्टिस करा म्हणलं तर रोडलाच प्रॅक्टिस करतात.
गावात लय सुन सुन वाटायला लागलं. कुठे गेली सगळी?
ओय चौकडी कुठं हे टोप्या घालून असले रंगीबेरंगी कपडे घालून बॅटिंग घेऊन कुठं?
अहो पिंटू शेट, क्रिकेटची प्रॅक्टिस करायला चाललोय.
क्रिकेटची प्रॅक्टिस
हा
हा.
आणि अशी आजीना मध्ये
आदिनामध्ये कशाची? अहो संघ तयार केलाय आम्ही.
कोणाचा संघ?
अं, सरपंचाचा मलटण नगरी स- संघ आहे.
सरपंचाचा संघ आहे का?
हा.
आणि काय साठी केला तू संघ?
अहो शिरूरला प्रीमियर लीग भरलाय ना, त्या प्रीमियर लीगला उतरायचंय आपल्याला. हा.
असं म्हणजे गावचा संघ तयार केला होय
हा
गावचा संघ तयार.
सरपंचानी?
आणि मग
हा आईला म्हणजे गावातली बाकीची लोक नाही का आमच्यासारखे? आम्ही नाही संघ बिंग तयार करू शकत का? प्रीमियर लीग स्वतः संघ तयार करून घेऊन चालले.
अहो आता गावचा एक संघ असल्यावर दुसऱ्या संघाचं काय काम आहे?
ते नाही ते नाही, माझा संघ मी घेऊन जाणार आणि माझा संघ मीच तयार करणार.
काय?
तुम्ही येता का माझ्या संघात?
हा, कोण येणार आहे तुमच्या संघात?
हा
आम्ही नाही येत.
हा.
अरे प्रत्येकाला हजार हजार रुपये देतो कॅश.
हे?
आ, तरी येत नसतो.
नाही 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 नाही.
पैसे म्हणलं नाही.
नाही येणार का तुम्ही?
हा.
नाही.
बर ठीक आहे, माझ्या संघाचा कॅप्टन बंडे असेल.
न-
पिंटू शेट, मला कॅप्टन केलं ना तुम्ही, मी तुमच्या संघात गडे.
हा,
आता चला. ए मला मी तुमच्या संघात नाही खेळायचं.
अरे पण बंड्या,
तुमच्या संघाचा व्हाईस कॅप्टन कोण आहे?
मंदी.
माझ्या संघाचा व्हाईस कॅप्टन दुसरे असेल.
हा हा चल ये.
मी पिंटू शेट भाऊ.
ए दुसऱ्या
पिंटू शेट, आपल्याला पैसे बी नको, काहीच नको, है ना रे?
तुमच्या संघाचा स्टार आयकॉन प्लेअर कोण आहे?
मी स्वतः गोळ्या.
माझ्या संघाचा स्टार आयकॉन प्लेअर पप्या.
हा
मी
पप्या,
बाप्या,
हा
ओय,
ए बाप्या,
बॅटिंग देणार ना पहिली?
हा लगेच लगेच पहिली बॅटिंग तुलाच, पहिली बॉलिंग पण तुलाच.
हा
आणि ते हजार रुपये ब- ब- बरं मी आहे आहे.
हा देतो, ते बी देतो.
अरे तुला इकडे बी बॅटिंग दिलती की पहिले.
बाकीच कोण यायचं कोणाला?
अरे ए पप्प्या, तुला तो ओपनिंगला उतरायला चान्स दिलता राव.
अरे पण हजार रुपये नाही ना भेटत इकडे, हजार रुपये पण भेटतात ना.
पप्पू पप्पू संघाचा मालक बोलतोय ना, दोन मिनिट थांब.
हा
बाकीच कोणाला यायचंय का?
ए येत नसतो आपण.
हे चला रे आपले,
चला
चला चला.
आम्ही काय भिकाव नाही.
चला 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 चला.
चला.
यांच्यापेक्षा बेकार खेळून दाखवायचं आपण.
हा हा.
चला.
चला.
हे बघ बंड्या, तू आता आपल्या टीमचा कॅप्टन आहे. तू कॅप्टन आहे म्हणून एकदम धडाकेबाज खेळलं पाहिजे. डायरेक्ट हजार दीड हजार रन केल्या पाहिजे तू.
हा पिंटू शेट, हजार दीड हजार, अहो माझं तर दहा पंधरा हजार रन काढायचा विचार आहे पहिली बॅटिंग घेऊन.
हा
ओ पिंटू शेट, पहिले थोडे हजार आपले.
अरे मॅच त्याची कुठे तुला देतो. आणि बॉलर तू आहे ना, चांगली धडाकेबाज बॉलिंग करायची, सुट्टी द्यायची नाही.
ओ पिंटू शेठ, अहो काय केलंय? मला गोळ्यान मांदा सांगायला आलती, संघ फोडला तुम्ही
संघ कुठं फोडला? मी माझा माझा संघ तयार करतोय
कशासाठी?
क्रिकेट साठी. प्रीमियर लीग भरावलं ना शिरूरला, तिकडे टीम घेऊन जाणार आपण.
अहो पिंटू शेठ, आपल्या गावातून एकच टीम तिथं जाईल.
मग हे काय चालले ना मग.
एकच जायली पिंटू शेटची.
अहो पिंटू शेठ, आपण संघ तयार केलेला आहे, त्यांना प्रॅक्टिसला पण लावत होतो. तुम्ही तिथं आले म्हणजे सरपंचाचा संघ जाणार नाही, आपला संघ, हे कॅप्टन तो उप कॅप्टन आमकं तमकं फलानं. पिंटू शेठ मला सांगा, राजकारणामध्ये विरोध आपला आहे, पण तुम्ही खेळामध्ये का हो विरोध आणता? खेळासारखा खेळ होऊ द्या ना.
मग खेळासारखा खेळच होऊन देतोय की मग आम्ही कुठं आडकाठी घातली तवा.
मग हे का सरपंच, मला काय वाटतंय पिंटू शेटचा एकटा संघ जाईल, तुमचा संघ आहे ना ते बंद करून टाका तुम्ही.
हा.
गरीब
अहो इथे ना माझा संघ आणि पिंटूचा संघ असा काहीच नाहीये. आपल्या मलठण नगरी गावाचा एकच संघ राहील आणि तो एकच संघ जाणार आहे. आणि तिथं प्रीमियर लीग मध्ये मी आहे ना पिंटू शेट इलेव्हन संघ नावाने एंट्री पण केलेली आहे आपल्या गावच्या संघाची.
काय बोलता?
हो.
हा हिला हे तर मला माहितच नव्हतं.
तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं तुम्ही तुमच्या नावाने संघ रजिस्टर केला आणि तुमचं नाव करताय तिथं.
अहो पिंटू शेट, मी फक्त आहे ना इथं आपलं तात्पुरतं प्रॅक्टिस पुरतं नाव दिलं सरपंच संघ, पण तिथं आहे ना पिंटू शेटच्या नावाने संघ रजिस्टर केलेला आहे.
हा हिला सरपंच थोडी जरा गफलत झाली बरं का. मला जरा अं, श्रेय घ्यायचं होतं म्हणून म्हणलं हे जरा जरा कारस्थान करावा, पण काय हरकत नाही. गावासाठी आपण खेळतोय, आपल्या मलठण नगरीचं नाव आपल्याला मोठं करायचंय.
हो.
त्याच्यामुळे आपण एक काम करू, अं, आपला जो ओरिजिनल संघ आहे ना सगळा गावाचा तो करू आणि तिकडे खेळू आपण.
मग आता ते आपले पोरं प्रॅक्टिसला मैदानावर गेल्यात ना, यांना तिथं जाऊ द्या प्रॅक्टिसला. प्रॅक्टिस होईल म्हणजे आपल्याला खेळायला पाठवता येईल पुढं.
हा चालतंय चालतंय.
हा
हा जमतंय. हा जातो जातो.
बरं, जावा.
बर.
ए पिंटू शेट, पण ते आता आपल्याला घेतील का खेळायला?
हा.
नाही घ्यायचं आता.
अरे मी आहे ना, मी त्या पोरांना सांगतो की हा बाबा दोन दोन कॅप्टन दोन दोन वेगळ्या टीमा काय नाहीये, आपला एकच कॅप्टन आणि एकच टीम आहे. तुम्ही सगळे एकत्र खेळा आणि मलठण नगरीचं नाव रोशन करा.
बरोबर आहे का नाही?
हा.
हा, मग आता पिंटू शेट आता तुम्ही काय करा तिथं जा.
हा सांगतो सांगतो मी.
हा, त्यांना मी सांगितले पोरांना आणि एकत्र प्रॅक्टिस करा.
हा. चालते चालते.
हा?
चला रे बरोबर.
चालतंय, जावा.
चला.
पिंटू शेटचं सगळं कारस्थान आपण सरपंचाला सांगितलं. आता सरपंच एकदा का पिंटू शेटकडे गेले मग सरपंच बरोबर करते.
तेवढं आहे म्हणा, यायला पाहिजे.
ए, आले आले आले.
आले आले.
गोळ्या करण्या म्हणता
बोला.
हे मी जे टीम मधून अं, सदस्य घेऊन गेलतो ते का आता वेगळ्या वेगळ्या आपल्या टीमा नाही किंवा वेगळे वेगळे कॅप्टन नाही.
हा.
आपल्या गावचा एकच टीम राहील, एकच कॅप्टन राहील.
हा.
आपण सगळे मिळून गावाचं नाव मोस- रोशन करायचं. हा चांगला खेळा, मस्त खेळा. काय चालते जाऊ बरं.
तुम्ही परत घेऊन जाणार नाही ना त्यांना आता?
नाही नाही परत नाही घेऊन जात आता.
कॅप्टन कोण?
कॅप्टन आपला गोळ्या ठरल्याप्रमाणे.
हा चालतंय मग.
बरोबर पिंटू शेट चालते.
ए अरे तुम्हाला golu dada मग चांगलं सांगत होता ना, काय जायची गरज होती का?
बरे बरे थांबा आता, जाऊ द्या, झालं गेलं, आता कशाला उकरीता परत,
हा
हा.
जाऊ द्या. बरं बंडू तू बॅटिंग कर आणि मंदा बॉलिंग करीन.
हा ओके. हा
हा घे बॉल दे.
मंदा कर बॉलिंग कर.
हा.
हा मी मागं थांबवतो कॅप्टन इथं किपरिंगला.
हा तू मागे थांब.
हा.
हा चला, त्यांनी त्यांनी पोझिशन घ्या.
हा
हा. golu dada पडायचा पण माग सर.
ओके.
हा
चष्मा करा, चष्मा फुटणे.
हा मी घालतो.
हा तुम्ही घाला.
ए, लक्ष द्या रे.
रेडी का?
हा
ए, आलो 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 आलो.
ए पांड्या, पांड्या हळू आलाय.
ए, फेक फेक.
हळूच आहे.
अरे
ए, पकडण्याची आत.
करण्या काय करण्या.
ए, बांड्या, सामान खेळला का?
करण्या ये की पुढं.
आणि दमानेच खेळायला लागलो की.
हा.
ए आवड घ्या, आवड घ्या चला.
दमानेच खेळतोय.
अयो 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 अयो.
ए,
ए पांड्याला खेळायचं का ना? पांड्याला बॅटिंग लागा देऊ, मला बॉल लागलाय.
अरे मग तुला इतक्या जवळ कोणी थांबायला लावलंय?
नाही नाही, पांड्याला बॅटिंग नाही द्यायची, पांड्याला नाही बॅटिंग द्यायची.
इतक्या जवळ. हा काय
थांबे बो-
काय
बॅटिंग नाही द्यायची? इतक्या जवळ जवळ उभा केलेस प्लेअर.
बांड्या, जवळ जवळ म्हणजे काय टाईट फिल्डिंग आहे, तुला खेळता येतं का? तू डायरेक्ट प्लेअरला बॉल बॉल आणि तो म्हणजे
खेळतात का मग? आणि तो म्हणजे कॅच घ्या, काय झालं त्यांना?
नाही नाही.
असे पार टाकण्यातून बॉल जायला लागला त्याच्या.
ए अरे प्रॅक्टिस आहे, तू आधीच प्लेअर इंजर्ड करू लागला.
ए बघ बांड्या, मग
एक्झॅक्ट काय केलं मी? त्याला कॅच घेतात नाही असले प्लेअर असले. ए, मला नाही खेळायचं कडे या टीम मध्ये. जा.
ए
ए अरे थांब.
मी मी बॅट घेऊन जायलो.
बांड्या,
ए अरे भांड्या.
ए इला, मला पण नाही कळत. ए बॉल दे, बॉल दे.
म- ऐ-
ए अरे बॉल दे रे.
ए पाप्या.
ए, मला पण नाही खेळायचं, मी पण चाललो स्टंप घेऊन.
हा, नाही जा जा, डांबराचा बॅरल तुला उचलणार आहे, जा घेऊन.
राहून दे इथंच.
आयला golu dada सगळे निघून गेली.